आगामी लोकसभा मतदारसंघासाठी सगळेच पक्ष तयारीला लागलेत. त्यात प्रत्येक मतदारसंघात उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. यात इच्छुक उमेदवारांची संख्याही अधिक आहे. नुकतेच kolhapur मधील प्रसिद्ध युट्यूबर dhananjay powar जे DP नावानेही ओळखले जातात, त्यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. dhananjay powar हे ichalkaranji hatkanagale मतदारसंघात निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. त्याबाबतच त्यांनी शरद पवारांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. hatkanagale ही जागा महाविकास आघाडीत ठाकरे गटाकडे आहेत. dhananjay powar हे निवडणुकीला उभे राहू इच्छितात. त्यासाठी त्यांनी पवारांची भेट घेत त्यांच्या मनातील इच्छा व्यक्त केली. यावेळी शरद पवारांनीही त्यांना मार्गदर्शन केले. त्यानुसार आता माझी पुढची वाटचाल होईल असं dhananjay powar यांनी म्हटलं आहे. kolhapur च्या hatkanagale मतदारसंघात विद्यमान खासदार धैर्यशील माने हे शिवसेना शिंदे गटात आहे. या जागेवर राजू शेट्टीही इच्छुक आहेत. ठाकरे गट ही जागा शेट्टी यांना सोडणार असल्याची माहिती आहे. DP म्हणून प्रसिद्ध असलेला dhananjay powar आणि त्याचं कुटुंब आज राज्यातल्या घराघरांत पोहोचलंय. पोवार कुटुंबियांनी तयार केलेले फनी व्हिडिओ सोशल मीडियावर कायमच धुमाकूळ घालतात. नवरा बायकोमधील जुगलबंदी आणि त्यातली मजा हे कुटुंब सादर करतं. गेल्या काही वर्षांमध्ये dhananjay powar यांनी हजारो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरून शेअर केले आहेत. हजरजबाबीपणा आणि त्यातून तयार होणारे विनोद यात DPचा हात धरणं अशक्यच आहे. धनंजय पोवारच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे dhananjay powar DP. सध्या त्याच्या यूट्यूब चॅनलवर 8,09,000 पेक्षाही अधिक सबस्क्रायबर्स आहेत. 1 मे 2020 रोजी त्यानं आपल्या चॅनलची सुरुवात केली आणि पाहता पाहता अवघ्या काही वर्षांत तो maharashtraतील घराघरांत पोहोचला. हास्य विनोदाच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेला dhananjay powar आता थेट लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी गेल्या काही दिवसांपासून त्याने रील्सच्या माध्यमातून प्रचारही सुरू केला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.